मित्रांनो, सरकारी नोकरीची अपेक्षा आपण प्रत्येकजण करत असतो, प्रत्येकजण वाट पाहत असतो. जर महाराष्ट्रामध्ये अशी काही सरकारी नोकरी आहे की ज्यामध्ये मोर दॅन अकराशे व्हॅकन्सी आहेत. हो, तुम्ही जे ऐकलंय ते नक्की आहे. मोर दॅन अकराशे व्हॅकन्सी. कुठली पोस्ट आहे? तर ही आहे D M E R, Director of Medical Education आणि Research, ज्याला म्हटलं जातं आयुक्त वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष. तर याच्यामध्ये जर पाहिलं ना, तुमच्या एक लक्षात आलं असेल, जवळजवळ सतरा पोस्ट, त्यातल्या चौदा पोस्ट या टेक्निकल आहे. टेक्निकल म्हणजे काय? तांत्रिक. तांत्रिक याचा अर्थ आपल्याला त्या विषयातलं नॉलेज असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, लायब्ररियन टेक्निशियन म्हटलेलं आहे, लायब्ररियन असिस्टंट म्हटलेलं आहे, एक्स-रे टेक्निशियन म्हटलेलं आहे, एक्स-रे असिस्टंट म्हटलेलं आहे. या पदाची रिक्वायरमेंट आहे. त्याचबरोबर आपल्या डायटिशियन दिसून येतोय. त्याच बरोबर आपण जर बारकाईनं जर पाहिलं ना, आपल्याला लॅबोरेटरी असिस्टंट, लॅबोरेटरी टेक्निशियन दिसून येत आहेत. मला वाटतं समाजसेवा, सोशल सर्व्हिस सुपरिटेंडंट आहे, फार्मासिस्ट आहे, ई सी जी तंत्रज्ञ, असे चौदा पद आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तांत्रिक केडर येतोय, टेक्निकल केडर येतोय, त्याची परीक्षा ही दोन अंगाने घेतली जाते. एक जी काही एम सी क्यू बेस्ड परीक्षा असणार आहे, यामध्ये तांत्रिक म्हणजे जर तुम्ही फार्मासिस्ट असेल तर तुम्हाला फार्मा बॅकग्राऊंड प्रश्न विचारले जातील. जर तुम्ही ई सी जी बेस्ड टेक्निशियनसाठी अप्लाय करत असेल तर ई सी जी बेस्ड तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन विचारले जातील. आणि सर्वात महत्त्वाचे Non-Technical जे काही क्वेश्चन असेल तो आपला लिस्टमध्ये सिलेक्शन किंवा अनसिलेक्शन यासाठी सर्वात महत्त्वाचा पॅरामीटर असणार आहे. चाळीस मार्क हे तुम्हाला तांत्रिक घटकासाठी असणार आहे, साठ मार्क हे नॉन टेक्निकलसाठी असणार आहे, ज्यामध्ये असेल मराठी व्याकरण, ज्यामध्ये असेल इंग्लिश व्याकरण, इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन, तीच गोष्ट असणार आहे आपल्याला सामान्य ज्ञानाची, तीच गोष्ट असणार आहे लॉजिकल रिझनिंगची. आणि अगदी या ॲडमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये ही ॲड पण दिलेली, पी डी एफ पण जोडलेला आहे. हे बारकाईनं अठरा मिनिटाचा टाइम आहे. अठरा मिनिटाच्या टाइममध्ये आपल्याला हा वीस क्वेश्चन सोडवायचे आहेत. म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला फोर्टी सेकंद, आणि ज्यामध्ये नॉन टेक्निकलमध्ये केवळ मराठी लँग्वेज ग्रामर नाही, इंग्लिश लँग्वेज ग्रामर नाही, त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाचा टफेस्ट पार्ट वाटतो ना, तो असणार आहे अभियोग्यता, ॲप्टिट्यूड किंवा general mental ability, logical reasoning. आणि मला वाटतं फोर्टी सेकंदामध्ये जर ही क्वेश्चन जर सोडवायची असेल ना, तर तुम्हाला तुमचं कष्ट, तुमची मेहनत, योग्य दिशा आणि योग्य दिशेबरोबर व्यवस्थित मार्गदर्शन लागणार आहे. मी प्राध्यापक Praveen Vishwanath Buke, Non technical part हा कशा पद्धतीने कव्हर करायचा, Non-Technical पार्टमध्ये तुम्ही मॅक्झिमम कसे मार्क्स मी म्हणणार अपलोड नाही करायचं, जास्तीत जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा. हा माझा वीस वर्षातील अनुभव ह्या अतांत्रिक पदासाठी तुम्हाला तयारी करेल. त्यामुळे वाट कशाची पाहताय? जर अकराशे पोस्ट जर असेल, त्यातील चौदा पोस्ट तांत्रिक असेल, चाळीस मार्क हे तुमच्या टेक्निकल नॉलेजवर असेल, तर साठ मार्क्स हा महत्वाचा पार्ट आहे. साठ मार्क्सची जर तयारी करायची असेल तर डेफिनेटली मी दिलेली लिंक आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन करा. कशी तांत्रिक आणि अतांत्रिक घटकांची तयारी करायची, अतांत्रिक Non-Technical पार्ट हा पार्ट मी आणि माझी टीम अगदी व्यवस्थित कव्हर करेल. दिलेल्या लिंकवर क्लिक करा, एकदा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हा आणि माझ्याशी वन टू वन चर्चा. Non-Technical पार्टसाठी मी प्राध्यापक प्रवीण घुगे आणि माझी टीम तुम्हाला साठ पैकी more than ninety percent marks देण्याची हमी देतो. होपफुली आपण लवकर भेटूया. धन्यवाद.